आपल्या पुण्यामध्ये एकमेव शॉप आहे आणि होलसेल शॉप, रिटेल शॉप भरपूर आहेत पण होलसेल शॉप तुम्हाला एकमेव मिळणार आहे. आणि
फोटो फ्रेम्स आपल्याकडे 80 रुपयापासून चालू, 30 रुपयापासून चालू आहे.
ओ नमस्कार, Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. सजवणे हे प्रत्येक स्त्रीचं जसं स्वप्न असतं, याच प्रकारे आपण लोकांना गिफ्ट देतो, आपल्या जवळच्या लोकांना गिफ्ट देतो. आणि हे गिफ्ट काय द्यायचं, खूप काहीतरी सुंदर आणि वेगळं असायला पाहिजे, या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. यासोबतच तुम्ही यामध्ये करिअरही करू शकता. हा एक काहीतरी युनिक आणि हटके बिझनेस आहे जो कॉमन नाहीये आणि ह्या बिझनेसमध्ये तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याची काही गरज नाहीये. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही सुंदर असा सेटअप उभारू शकता. तर सर आपल्या सोबत आहे, आपण होलसेल शॉपमध्ये भेट दिलेली आहे.
जे शॉप आहे त्याचं नाव Sun Enterprises आहे. आपण मेनली होलसेल हा एक सेक्टर कव्हर करतो आणि आपलं जे शॉप आहे ते रविवार पेठेत रांका ज्वेलर्स चौक, आपला जो गोविंद हलवाई चौक आपण फेमस त्या नावाने आहे, त्या चौकामध्येच आपलं हे शोरूम आहे आणि पुण्यातलं एकमेव हे सर्वात मोठं शोरूम आहे. आणि आपलं मेनली पुणे एरियातले जेवढे पण गिफ्ट आर्टिकल्सचे शॉप आहेत तिथं माझा हा बिझनेस आम्ही सगळा प्रोव्हाइड करतो. ऑनलाईनवरती जे इंडिया मार्ट आपण म्हणतो, इंडिया मार्टवरती आमचं बल्क बाईंगसाठी ऑनलाईन पोर्टल ॲक्टिव्ह आहे. आपली स्वतःची वेबसाईटही आहे, ती वेबसाईटही मेन्शन करतील मॅडम. त्या वेबसाईटवरनं गेले तरी तुम्हाला सगळे प्रोडक्ट्सची माहिती, रेट्स वगैरे सगळे त्याच्यावर दिसतील. आपले
आज आपण जे कव्हर करणार ते सगळे होलसेल रेट असणार आहे.
हो हो, ते सगळे होलसेल आपण रेट असणार, कारण की माझं मेन जे प्रोडक्ट आहे ते होलसेलसाठीच आहे.
काही असतील व्ह्युअर्स, त्यांना वाटलं की नाही आपण एक सिंगल वस्तू घ्यायला जावी, तर तुम्ही देणार ना सर?
हो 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 हो, नक्की नक्की, त्यांच्यासाठी स्पेशल आपण काहीतरी करू.
Thank you, thank you. तर तुम्ही नक्की या, फक्त जे रेट असणार आहे ते होलसेल असणार आहे, रिटेलसाठी थोडेसे वेगळे रेट लागतील. प्राइस काय असणार आहे सर याची?
स्टार्टिंग प्राइस आपली साधारण 150 रुपयापासून चालू आहे.
फक्त 150 रुपयापासून.
हो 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 हो, वॉशेबल आहेत.
आणि हे वॉशेबल असतात ना सर?
याच्यात तुम्हाला युनिक असं म्हणताल तर फ्रीज मॅग्नेटला पण तुम्ही लावू शकता, असं फ्लॉवरची आहे. याच्या मागे मॅग्नेट वगैरे आहेत.
ओके,
हे साधारणतः 150 रुपयापासून चालू आहे आपल्याकडे.
अच्छा,
हे सगळे मँगो वूडचे पॉट्स वगैरे आहेत, मेटलमध्ये पॉट्स पाहिजे ते पण आहेत आपल्याकडे.
ओके ओके,
आपण जे म्हणतो स्वामींसाठी ट्री पाहिजे, हे सगळे लाईटवाले ट्री आहेत.
अच्छा. याची काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे आपली?
त्याची स्टार्टिंग प्राइस 350 रुपयापासून चालू आहे.
आणि यामध्ये हाईट सगळ्यात जास्त?
सगळ्यात मोठा आपल्याकडे 32 इंचाचा आहे.
ओके
त्याच्यामध्ये ड्रॉवरवाला पाहिजे तर ड्रॉवरवाला पण आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे त्याच्यामध्ये आपण देवाचं साहित्य वगैरे ठेवू शकतो.
साहित्य वगैरे पण ठेवू शकता तुम्ही.
अच्छा, यानंतर अशा प्रकारचं काहीतरी युनिक तुम्हाला
होम डेकोरसाठी वगैरे वापरले जातात त्यासाठी आहे.
खूपच सुरेख आहे. इथं वॉटरफॉल आहे ना हे?
हे सगळे वॉटरफॉल्स आहेत.
ओके, आणि अगदी छोट्या साईज पासून आहेत बघा इथे.
छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत आपल्याकडे साधारणतः 3.5 फुटापर्यंत पण फाउंटन्स आहेत.
आणि याची स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
त्याची स्टार्टिंग प्राइस जे तुम्ही आत्ता हात लावला होता तो 650 रुपयाला आहे.
ओके.
आणि व्हरायटी खूप सुंदर आहे, सगळे देवदेवता आहेत. त्याच प्रकारे तुम्ही अशा प्रकारे बघा सुंदर.
हो, आपल्याकडे दर महिन्याला नवीन नवीन व्हरायटी चेंज होत असते, नवीन नवीन प्रोडक्ट्सची एंट्री होत असते.
ओके, खूप सुंदर व्हरायटी आहे सर.
जे पण लेटेस्ट असं आपण म्हणतो या इंडस्ट्रीमधले ते सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे मिळतात.
पेन होल्डर्स आहेत ना
हो हो, हे पेन होल्डर सगळे वुडनमध्ये, धूपवाला ते फाउंटन म्हणतो ना आपण ते वालं.
वुडन मधले फाउंटन. अच्छा, आणि हे सगळं आपण ऑनलाईन बघतो. ऑनलाईन बघताना आपल्याला असं टेन्शन असतं की बाबा हे कसं दिसेल, काय दिसेल, तर तुम्ही इथं खरेदी करू शकता.
नाही, तुम्ही ते पूर्ण खात्रीशीर सगळं करू देऊ, खात्रीशीर सगळं तुम्ही बघू शकता.
प्रत्येक गोष्ट युनिक आहे. मला म्हणजे शूट करताना असं वाटतं प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवावी म्हणून. हे फायर दिसतं ना सर यामध्ये?
हो हो, त्यात फायरवाले वरती जे आहे ते मेटलचे पॉट्स आहेत, ते 2000 रुपयापासून चालू होतात वेगवेगळे.
ओके ओके. आता ऑनलाईन खरेदी करायची म्हटल्यावर याचं सगळं पॅकिंग वगैरे करून सर तुम्ही तिथपर्यंत पोहोचवता?
आपल्याकडे जी पॅकेजिंग असते ते आपण व्यवस्थित करून देऊ.
अच्छा,
बाकी जे ट्रान्सपोर्टेशन चार्जेस वगैरे असतात ते समोर क्लायंटला भरायला लागतात.
ओके. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे, बघण्यासारखी आहे. हे लहान मुलांसाठी सेक्शन आहे बघा. <laughs>
हो, <laughs>
यामध्ये आता या ज्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत किंवा गिफ्ट्स आहेत, हे कसे रेंज मूर्त्यांमधले स्टार्टिंग आहेत आपले?
ह्याची जी सुरुवात आहे ती साधारणतः 400 रुपयापासून आहे, कारण की हे वॉशेबल आहेत.
हे वॉशेबल आणि ओके.
हे इव्हिल याचे ट्री आहे जे आपण वास्तूसाठी वगैरे वापरतो, प्रॉस्पेरिटीसाठी वगैरे त्यासाठी वापरतात. हे आत्ता सध्या मार्केटमधलं लेटेस्ट प्रोडक्ट.
आणि सध्या गिफ्ट द्यायला पण हे खूप
हो हो हो, खूप खूप उत्तम एक ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बुद्धाचे, गणपतीचे, हॅपी मॅन ते सगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. सायझेस छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत सगळे आहेत,
यामध्ये सिल्वर आणि गोल्डन दोन्ही पॅटर्न आहेत.
दोन्ही ऑप्शन्स आहेत.
याचे काय स्टार्टिंग प्राइस असेल सर?
हे जे सगळ्यात छोटा जो प्रोडक्ट जातो तो 350 रुपयापासून चालू.
ओके. आणि हा मार्केटमध्ये नवीन असल्यामुळे तुमच्या शॉपमध्ये याला जास्त मागणी राहणार आहे तर, आणि क्वांटिटी भरपूर मिळेल ना सर?
हो हो, क्वांटिटी तुम्ही मागताल तेवढी आपल्याकडे असते, कारण आपण स्वतः इम्पोर्ट करतो सगळं.
ओके. आता हे लॅम्प आहे तिथे, लॅम्प पण खूप सुंदर सुंदर आहेत बघा. तुम्हाला पॅटर्न जे हवे ते कव्हर करता येणार आहे तिथे. आणि प्रत्येक पॅटर्न युनिक, वेगळ्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत व्हरायटी आहे बघा आपल्या इथे.
लॅम्प शेड्स पण भरपूर रेंज येत असतात,
आता हा जो पॅटर्न आहे हा खूप जणांना आवडतो.
त्यामध्ये पण भरपूर रेंज येत असते आपल्याकडे.
याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे आता जे आपण बघतोय ते?
आपण जे बघतोय त्या छोटी साईज जी म्हणताल ना तर 550 रुपयापासून चालू आहे.
हां, ओके. यामध्ये 550 खूपच रेंज कमी आहे कारण की
हां, 550 रुपयापासून सगळ्यात छोटी साईज. त्यानंतर तुम्ही जे बघते ती मोठी साईज आहे.
ओके, ही छोटी साईज आहे.
हां, ही जी रेंज आहे ना ही 550 रुपयापासून चालू आहे.
यामध्ये आपल्याला फायदा पण भरपूर होत असणार ना सर, जर एखाद्याने इन्व्हेस्टमेंट करायची म्हटल्यावर यामध्ये?
हा जो बिझनेस आहे ना, हा बिझनेस असा आहे की एखाद्याला समज कस्टमरला प्रोडक्ट आवडलं तर तो बाकी काही न विचार करता ते प्रोडक्ट घेतो, कारण त्याला ते शोभेच्या वस्तू आहेत सगळे.
अच्छा,
त्यामध्ये कस्टमर बार्गेनिंग फार कमी करतात आणि जरी केलीच तरी ती मिनिमम अमाऊंटवर असते.
त्यामुळे आपला फायदा होत राहणार आहे.
आपण पूर्ण हो, आणि आम्ही पूर्ण गायडन्स देऊ की कसं बिझनेस स्टार्ट करायचा आणि काय रेट्स वगैरे असतात त्याचे, ते सगळे त्यांना माहिती प्रोव्हाइड करू.
खूप सुंदर गोष्टी आहेत, बघण्यासारख्या गोष्टी आहेत इथे. आता परत हॅपी मॅन.
हे आपण हॅपी मॅन म्हणून म्हणतो ते, ह्यात आपल्याकडे 110 रुपयापासून चालू आहे प्रोडक्ट.
ओके. आणि हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, कोण उभं राहिलेलं आहे, कोण कसं, तर तुम्हाला ज्या पद्धतीने हवं तसं तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हो हो,
आपण काहीतरी मी आता हॅपी मॅन सगळीकडेच पाहिलं, पण हा पॅटर्न काहीतरी वेगळा आहे.
हे फिश आहे.
फिश आहे. अच्छा, राम मंदिर.
हो, हे गोल्ड प्लेटिंगमध्ये पूर्ण आहे.
ओके. आणि सगळ्यात छोटी साईज पण आहे आपल्याकडे. बघा सुबक आहे ना, खूप छान आहे.
हो, ह्याची कॉस्टिंग 1000 रुपये.
1000 रुपये.
टॉपसाठी
हे पण वास्तूसाठीच यूज केलं जातं. परत कवड्यांची.
रुद्राक्ष आणि कवडी.
आता इथं आऊलचा सेट आहे बघा, त्यांचे डोळे बघण्यासारखे आहेत, एकदम मस्त आहे. परत इथं हत्ती आणि त्यांची बाळा आहेत, फॅमिली आहे त्यांची पूर्ण.
एलिफंटमध्ये आपल्याकडे नाही म्हणलं तरी एक 10 ते 15 वेगवेगळे मॉडेल्स बघायला भेटतात.
आता हे बर्ड्स पण दिलेले खूप लकी असतात घरामध्ये, घरातल्या फॅमिली मेंबर्सचं प्रेम वाढावं यासाठी हा यूज केला जातो. मला गिफ्ट द्यायचे असतील तर देऊ शकता आणि तुमच्या शॉपमध्ये पण ठेवू शकता. यामध्ये मोर सुद्धा आहे बघा, आणि प्रत्येक मोराचा व्ह्यू वेगळा आहे आणि साईज पण तुम्हाला प्रत्येक यामध्ये उपलब्ध राहणार आहे. यासोबत बघा घोडे पर्यंत जाईल. ही जी शेवटची आहे ती 2 फुटाची आहे.
ही जी साईज आहे ती 2 फुटाची.
तुम्हाला अंदाज येण्यासाठी ह्या सगळ्या वरच्या आहेत त्या सगळ्या मोठ्या साईजेस आहेत आणि 2-3 फुटापर्यंत आपल्याकडे सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. आणि या मूर्त्या तुम्हाला कुठेही दुसरीकडे बघायला मिळणार नाही. आपल्या पुण्यामध्ये एकमेव शॉप आहे आणि होलसेल शॉप, रिटेल शॉप भरपूर आहेत पण होलसेल शॉप तुम्हाला एकमेव मिळणार आहे. आणि यासाठी तुम्हाला मुंबईला आणि अजून दूरपर्यंत कुठे जाण्याची गरज नाही. वेळ वाचतो आणि जाण्यायेण्याचा खर्चही वाचतो. यासाठी तुम्ही इथं खरेदीला नक्की येऊ शकताल आणि एकाच शॉपमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. रेंज खूप कमी असणार आहे. आता आपण जे हॉर्स बघतोय यामध्ये हा छोटा हॉर्स आहे.
याची स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
हा 600 रुपयाचा आहे.
फक्त 600 रुपयाचा आहे. तुम्हाला झूम मध्ये दाखवते. यामध्ये दोन साईज आहे, मागची मोठी आहे, पुढची लहान आहे बघा. आणि किती फिनिशिंग सुंदर आहे. मी प्रत्येक मूर्तीची तुम्हाला प्राइस नाही सांगू शकत आणि त्यात आपलं होलसेल शॉप आहे. एक 8 दिवसांनी आपल्याकडे व्हरायटी बदलत राहते. ती अगदी कमीत कमी काय स्टार्टिंग असणार आहे सर?
आपल्याकडे कारसाठी जी रेंज आहे ती साधारणतः 30 रुपयापासून चालू आहे आणि ती 110 120 पर्यंत जाते.
ओ,
त्यानंतर जे रेग्युलर आपल्या हाय फिनिशवाले प्रोडक्ट्स असतात त्याची स्टार्टिंग 550 ते 600 रुपयापासून आहे.
इथं बाप्पा पण आहेत. साधारण 1.5-2 फुटाचे बाप्पा आहेत हे.
हां,
हे वास्तूसाठी हे बाप्पा तुम्ही घेऊ शकता बघा. अष्टविनायक महाराज आहेत. महाराजांच्या अशा मूर्त्या तुम्ही कुठं पाहिल्या नसतात.
हे आपलं स्वतःचे मोनोपोली आहे पुण्यासाठी.
हो का?
हां, या मूर्त्या कुठेही बाहेर दुसरीकडे तुम्हाला बघायला भेटणार नाही आणि जरी भेटल्या तर त्या आपल्याकडनंच तिथं गेलेल्या असतात.
मस्त आहे. यामध्ये काय प्राइजेस असणार आहेत सर? स्टार्टिंग प्राइजेस?
मॅम ते 350 रुपयापासून चालू
ओके. आणि याची हाईट चांगली 6 इंचाच्या
आहे. साधारणतः 5 इंच पकडू शकतो.
5-6 इंच आहे. आणि तुम्ही गिफ्ट देण्यासाठी योग्य साईज आहे बघा एकदमच.
हो,
चेहऱ्यावरचे हावभाव वगैरे सगळे कॅप्चर केलेले आहेत. आणि याची रेंज काय असणार आहे सर? स्टार्टिंग रेंज?
हे थोडं कसं आहे आर्टिस्टिक काम म्हणतो आपण याला. हे जे साधारणतः रेंज जाते 600 रुपयाला छोटासा पीस जातो.
ओके. कारण याचं डिटेलिंग तुम्ही बघताल तर तुम्हाला लगेच जाणवेल. ज्वेलरी, डोळ्याचे हावभाव, पोनी घातलेली आहे बाप्पानी बघा इथे. ते पूर्ण डिटेलिंग व्यवस्थित आहे
हां, आपल्याकडेच फक्त भेटते.
एकदम. ओके
त्याच्यामध्ये तुम्ही हातात पकडली तर सगळ्यात छोटी साईज आहे, तिथनं नाही म्हणलं तरी 3 फुटापर्यंत आपण बनवू शकतो.
ओके. आणि याचे स्टार्टिंग काय जाणार आपल्या इथे?
ह्याची जी स्टार्टिंग प्राइस आहे ती 150 रुपयापासून चालू आहे.
ओके,
मोठ्यात मोठे घेतले तर 1100 रुपयापर्यंत जाते.
खूप छान आहे. मुद्रा आहे. Coffee mug.
मगमध्ये आपल्याकडे नाही म्हणलं तरी 20 दिवसावर नवीन नवीन रेंज येत असते.
ओके. जवळजवळ इथे जवळजवळ आपल्या 200च्या वर व्हरायटी आहे तिथं.
हो,
बघा घड्याळांचे प्रकार आहेत. ते घड्याळ तुम्हाला वेगळं दिसणार आहे. सुरेख आहे. आता यामध्ये हे छोटंसं घड्याळ आहे, हे तर मी आता पहिल्यांदा इथं बघते. टेबलवर ठेवू शकतो, म्हणजे याचा स्टँड सारखं सपोर्ट आहे बिलकुल एकदम.
म्हणजे विमान, कार, हे पॅटर्नच वेगळे आहेत सगळे.
हे 200 रुपयापासून सुरुवात आहे. हे सगळे मेटलचे म्हणतो ना आपण, स्टील वापरले आहे सगळं.
ओके ओके, वेगळे वेगळे असणार आहे.
स्टीलपासून.
मी स्टार्टिंग प्राइस सांगते तुम्हाला, यानंतर तुम्ही जसं जसं घेताल तशी प्राइस बदलत जाणार आहे.
हो
हे कापड यूज केलेलं आहे इथे, प्लास्टिक वगैरे नाहीये
हो, ते कारमध्ये वगैरे तुम्ही लावू शकताय. ते आपला जो ऑफिस टेबल असतो त्याच्यावर ठेवण्यासाठी ते पण. ते सगळे डेकॉरचे रिलेटेड, आपले होम डेकॉरचे रिलेटेड प्रोडक्ट्स. फोटो फ्रेम्स आपल्याकडे 80 रुपयापासून चालू.
यामधली,
हो,
आणि एकदम लाईट वेट आहे, एकदम सोबर आहे, त्यामुळं
मेनली हे जे प्रोडक्ट्स असतात ना, हे कॉलेज आपलं असतं किंवा सोसायटी मोठे मोठे असतात त्यांच्या इथे खूप जास्त जात ते आतमध्ये.
तिथं यामध्ये LED light लागणार आहे, म्हणजे नाईट लॅम्प, म्हणजे तुम्ही तर फोटो पण आपले स्वतःचे लावू शकतो.
हो, आपल्या स्वतःचे लावू शकतात.
इथं मिरर आहे बघा.
मिरर आहे, त्याच्या आतमध्ये पण फोटो आहे, फोटो फ्रेम.
अच्छा, म्हणजे याच्या आतमध्ये पण फोटो फ्रेम लावू शकतो आपण.
हां, तुम्ही त्यात लाईट लागली ना, तुमचा फोटो दिसणार त्याच्या आतमध्ये.
ओके,
आणि जेव्हा लाईट बंद असेल तेव्हा मिरर म्हणून वापर करू शकतो आपण.
अच्छा. आज आपण जी व्हरायटी कव्हर केली ही ज्यादा करून तुम्हाला मॉलमध्ये बघायला मिळते आणि मॉलमध्ये याचे खूप रेट लावलेले असतात. तर तुम्ही अशा प्रकारची व्हरायटी जर आपल्या शॉपमध्ये विकण्यासाठी कमी रेंजमध्ये ठेवली तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. आता तुम्हाला विक्रीसाठी ठेवायचं तर प्रत्येक पॅटर्न एक एक घेतला तरी 80-85 पासून चालू आहे, ते 100-200 रुपयापर्यंत एंड होतो याचा. क्रिस्टल ट्री आहेत आपल्या इथे.
क्रिस्टल ट्रीमध्ये पण तुम्हाला जेवढे हवे असेल तेवढी क्वांटिटी, आपण एक ब्रँडचंच काम करतो आणि प्रत्येक क्रिस्टलचं महत्त्व वेगवेगळं आहे, ते पण आपण त्यात मेन्शन केलेलं आहे.
ओके,
हे असं आपण कागद देतो त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला हे दुकानामध्ये ठेवलं तर क्लायंटला प्रत्येक वेळेस वेगळं सांगणं, हे वाचलं की समजून येईल त्यांना.
हां, सांगायची गरज नाही, हे वाचलं की त्यात तुम्हाला समजून जाणार की काय ह्या क्रिस्टलचं महत्त्व आहे.
ओके, तर हे आपण कशासाठी द्यायचं आहे काय, तर हे तुम्हाला क्लायंट तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, हे सगळं इथं असणार आहे.
सध्या जी रेंज आहे ना, म्हणजे एवढी डिमांडमध्ये की जी
बघतोय हे 7-8 प्रकारचे आहेत.
हां, ह्याच्यामध्ये सगळ्यात ह्याच्यात फेमस पायराईट म्हणून आहे, तो पण स्टोन येतो, ते पण आपल्याकडे अवेलेबल असतं कंटिन्यू.
अच्छा, ओके. आणि याची स्टार्टिंग काय असणार आहे?
ह्याची स्टार्टिंग प्राइस मॅम 110 रुपये काहीतरी आहे सगळ्यात छोटा.
ओके, होलसेल.
त्यात हा होलसेल, त्यात 30 क्रिस्टल्स येणार. ह्याच्या प्रत्येकाच्या क्रिस्टल्सवरती रेट्स असतात.
ओके,
हे हां हां, हे आता हा 200 क्रिस्टल्स लावलेले, ते ह्याचा रेट वेगळा येतो.
म्हणजे हे जे वापरलेले आहेत यावर.
त्यात 300.
ओके, वाढत जाते त्या प्रकारे, म्हणजे वाढत जाते.
हा, जेवढे जास्त क्रिस्टल्स तेवढे जास्त एनर्जी हे करायला मदत करते.
पण मोनोपोली आपलं स्वतःचं. गोल्ड प्लेटिंग पूर्ण केलेलं आहे वर्क त्याच्यावर. एकदम प्रीमियम असं प्रोडक्ट आहे आपलं हे. आपण ज्वेलर्सवाल्यांना सगळ्यांना प्रोव्हाइड करतो.
ओके,
पुण्यातल्या नामांकित ज्वेलर्स जेवढे आहेत त्यांच्याकडे आपला हा माल जातो सगळं.
म्हणजे तुमचं 1 ग्रॅम गोल्डचं शॉप असेल तरी सुद्धा तुम्ही हे विक्रीला आपल्या इथून घेऊन जाऊ शकता.
हा हो, आपण इथे त्याच्यावर गॅरंटी पण देतो, 24 कॅरेट गोल्ड प्लेटेड.
ओके, अजून प्रकार असणार आहेत.
हां, ह्याच्यामध्ये प्रकार आहेत, तुम्हाला मी फर्स्ट फ्लोअरवर दाखवतो.
ओके, आणि इथे पण बघा वॉटरफॉल आहे, सुंदर व्हरायटी आहे. आपल्या शॉपमध्ये ज्या गोल्ड प्लेटेड आणि सिल्वर प्लेटेड मूर्त्या आहेत त्या अगदी बघण्यासारख्या आहेत आणि सर्व सायझेसमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या शॉपमधून दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिराच्या आजूबाजूच्या ज्या शॉप आहेत त्या शॉपमध्ये सुद्धा माल खरेदी केला जातो. याच प्रकारे मोठमोठे जे पुण्यातील सोनार आहेत त्यांच्याकडे 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीची जी शॉप्स आहेत त्या शॉपमध्ये सुद्धा हा माल आपल्या शॉपमधनं खरेदी केला जातो. तर तुमच्या शॉपमध्ये सुद्धा हा एक सेक्शन नक्की ठेवला पाहिजे. आणि अगदी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत सर्व व्हरायटी आहे. देवदेवतांच्या मूर्त्यांसोबत महापुरुषांच्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारामध्ये उपलब्ध आहेत, सायझेसमध्ये उपलब्ध आहेत. तर नक्की तुम्ही आपल्या शॉपला एकदा भेट द्यायला विसरायचं नाहीये आणि आपल्या ओळखीच्या लोकांना सुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे.
आर्ट म्हणून म्हणतो ते मेटल आर्टसाठी हे प्रोडक्ट आहे, जे आपण सोफ्याच्या वरती भिंतीला वगैरे हँग करू शकतो, हॉलमध्ये वगैरे.
ओके, याचे आपले काय रेंज असणार आहे?
ह्याची जी रेंज आहे ना, ही ओव्हरऑल सगळ्यासाठी एकच रेट आहे. तर कुठलाही घेतला तुम्ही 3000ला मिळतो.
ओके ओके, 3000ला आपल्याला इथं मिळणार आहे बघा.
हां
कोणताही घ्या, किती मोठा घ्या, घड्याळवाला घ्या, कोणताही घ्या. हे पण सध्या खूप ट्रेंडी चालू आहे. यामध्ये आपल्याकडे 70 रुपयापासून व्हरायटी आहे.
बरोबर. टीव्ही लायचे आपलं जे किचनसाठी म्हणतो आपण किंवा पर्स हँगिंगसाठी, कारमध्ये वगैरे लावण्यासाठी ते सगळे ऑप्शन्स आहेत.
ओके,
ते घरातही लावू शकतो, मोठे साईजमध्ये येतात ते घरातही लावू शकतो आपण.
किंवा आपण घरात पण लावू शकतो दरवाजाला वगैरे. हे बघा, इथे तुम्हाला एक दाखवते, भरपूर मोठा आहे. घोड्याच्या नाळीचा शेप आहे आणि त्याच्यावर इवल आहे. खूप सुंदर, इथं घोडा पण आहे बघा त्याच्यात. आता आपण सेकंड फ्लोअरवर आलेलो आहे आणि आलेल्या उजव्या हाताला गोल्ड प्लेटेड जे आपण खाली मूर्ती पाहिली आहे त्याच्यातली अजून व्हरायटी आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. आता ही व्हाईट बॅकग्राऊंड मधली जी मूर्ती आहे यामध्ये महालक्ष्मी, गणपती, याच प्रकारे महापुरुषांच्या मूर्ती, शंकर महाराज, गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ, गजानन महाराज, मीराबाई, बरेच म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढ्या मूर्ती आहेत. धन्वंतरी देवतेची मूर्ती आहे आणि सर्व देवदेवता आहे आणि प्रत्येक देवदेवतांमध्ये आपल्याकडे 2-3 प्रकार म्हणजे 2-3 कलर टोन मध्ये या मूर्त्या उपलब्ध आहेत. तर सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपल्या शॉपला नक्की भेट द्या. मूर्त्यांची व्हरायटी आणि त्यांची रेंज तुम्ही इथं जर होलसेल रेटमध्ये खरेदी करायला आलात तर अगदी बघण्याजोगी आहे. रेट खूप कमी आहे.
इथं सेकंड फ्लोअरवर आपल्याकडं वेगवेगळ्या फ्रेम्स उपलब्ध आहेत आणि सर्व सायझेसमध्ये उपलब्ध आहेत. या ज्या फ्रेम आहेत ना, या तुम्ही बाहेर कुठेही पाहिल्या नसतील, अशा युनिक पॅटर्नच्या आहेत आणि रेंज आहेत तर अगदी 250 रुपयापासून, अजूनही कमी रेंजपासून आहे. पण या ज्या 3D क्रिस्टलच्या दिसतात ना, याला हाताला टच केलं ना तर जाणवतं. आणि हे जे क्रिस्टल्स आहेत ना, यावर जर तुमचा फोकस लॅम्प आला, फोकस लाईट आली तर हे स्पार्कल होतात आणि खूप सुरेख दिसतं ही फ्रेम. तर 200-250 पासून ही फ्रेम होलसेल रेटमध्ये आपल्या इथं उपलब्ध आहे. सायझेस आपल्याकडे भरपूर आहेत, सायझेस प्रमाणे रेट बदलणार आहे. तर फ्रेमचं सेक्शन आहे, जेवढ्या सेक्शन कव्हर करता येईल तेवढ्या मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धावणारा घोडा या क्रिस्टल मधला पण एक प्रकार आहे बघा. तर ह्या घोड्याचे जे केस आहेत ते लाईटमध्ये एकदम स्पार्कल होतात आणि खूप सुरेख दिसतात. मी काहींचे तुम्हाला पुढं डेमो पण दाखवले आहेत की लाईट लावल्यानंतर कसं दिसतं. काही फ्रेम्स आहेत आपल्या इथं लाईटवाल्या, तर त्या दाखवण्याचा प्रयत्न केले आहेत आणि खूप सुरेख गिफ्ट आर्टिकल्स आहेत. आता ही बघा, श्रीकृष्ण आणि राधा या दोघांची आहे आणि यावर पण तुम्हाला कळत न कळत यामध्ये क्रिस्टल्स आहेत आणि यावर लाईट फोकस झाली तर यांचे जे दागिने आहे अंगावर वेअर केलेले ते हायलाईट होतात. ती ज्या तुम्हाला कुठं बघायला नाही मिळणार त्या इथं बघायला मिळतात. घड्याळ मी दाखवते तुम्हाला. हे जे आता आपण पाहिलेलं आहे ना तो पॅटर्न आहे बघा. फ्रेम मध्ये पण आपल्याकडे सगळे देवदेवतांचे आहेत. परत तुम्हाला अशा काहीतरी वेगळ्या ओके
ॲबस्ट्रॅक्टमध्ये भेटेल, टेक्स्चरमध्ये पाहिजे टेक्स्चरमध्ये भेटतील. हे सगळे टेक्स्चर फ्रेम्स आहेत.
ओके
प्रत्येक महिन्यात आपल्याला नवीन डिझाईन. आता ही लेटेस्ट डिझाईन आहे सध्याची, डिअर.
ओके
आणि पूर्ण तुम्ही जेव्हा स्पॉटलाईट याच्यावर मारताल तर त्याच्यावर पूर्ण जे गोल्ड आपण एम्बॉस म्हणतो ते सगळं केलेलं आहे त्याच्यावर.
ओके.
तुम्ही म्हणजे मला वाटतं पुण्यात तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही.
पहिल्यांदा पाहिलेलं आहे. आणि यामध्ये जे फिनिशिंग आहे ना मॅडम थोडंसं दाखवाच तुम्ही.
लाईट बंद,
खास हे बघण्यासाठी या, भले तुम्ही काही वस्तू घेतल्या नाहीत तरी चालेल. हे बघा,
LED lights येतात आणि एकदम मास्टर वर्क आहे सगळं आतनं.
असं वाटतं
फ्रेमिंगची क्वालिटी पण चांगली आहे.
जिवंतपणा आहे त्या फ्रेम मध्ये पूर्ण. हे बघा. आणि हा रात्रीच्या वेळेस नाईट लॅम्प म्हणून पण, म्हणजे डोळ्यावर कसा प्रकाश येतो तर ही फ्रेम तुम्ही त्यासाठी ठेवू शकता.
हो हो
याची रेंज पण खूप कमी आहे, होलसेल रेंज असणार आहे. जशी साईज वाढेल तसे रेट बदलत जाणार आहे.
हो.
पण बघण्यासारखी युनिक आहे पॅटर्न. शॉपमध्ये ठेवला तर नक्कीच तुमचा हा माल खपला जाणार आहे. सर प्राइस काय असणार आहे याची स्टार्टिंग प्राइस?
याची जी छोटी जी साईज आहे त्याच्यामध्ये जाणार 850 रुपयापासून सुरुवात आपली. 3 साईजमध्ये अवेलेबल आहे आता सध्या. मोर दॅन 50 डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटतील.
ओके.
आता इथे की होल्डर्स आहेत. की होल्डर मध्ये आपल्याकडं 160 पासून स्टार्टिंग आहे ना सर?
हो, 160 रुपीजपासून चालू आहे.
इकडं होलसेल रेट असणार आहे.
आपण रेट सांगतोय होलसेलच आहे सगळे रेट.
रिटेल खरेदी करायची असेल तर व्हिडिओ बघून येऊ शकता. फक्त जे रेट लागणार आहेत रिटेलसाठी ते थोडेसे वेगळे लागणार आहेत, खूप वाढीव नसणार आहेत. नक्कीच बाकीच्या शॉपपेक्षा तुम्हाला इथं स्वस्तच माल मिळणार आहे बघायला. होल्डर बघता आहात, ह्या साधारण 180 ना सर?
180 रुपये कुठलेही घ्या.
180 मध्ये असणार आहे. याची साईज साधारण 1 फुटाची असेल आणि खूप सुंदर आहे. एक झूम मध्ये दाखवते मी तुम्हाला, प्रत्येक नाही दाखवू शकत. याला 3D असं टेक्स्चर आहे
वुडनमध्ये पूर्ण ते.
आणि वुडन आहे. ओके
हे विंडचाइम आहे, हे कंपनीचे आहे, नेचर मेलडी म्हणून कंपनी आहे, त्याचे हे प्रोडक्ट्स आहेत सगळे.
ओके ओके.
आपण हे सगळे होलसेलमध्ये सेल करतो.
अच्छा, म्हणजे ही एक ब्रँड आहे.
हा एक ब्रँडच आहे, थायलंडचा ब्रँड आहे हा.
ओके. अच्छा.
आणि त्याचे ओरिजिनल प्रोडक्ट्स आपण इथे विकतो. यात खूप कॉपी वगैरे भरपूर केले जाते, पण आपण सगळे ओरिजिनॅलिटीमध्येच काम करतो.
ओके. आपल्याकडं मोठ्यात मोठी साईज पण उपलब्ध आहे बघा आपण.
हो, मोठ्यात मोठे 42 इंचेसपर्यंत आपल्याकडे आहे.
ओके.
आणि त्याच्यानंतर ही जी आहे ते आपल्या साधारणतः 5 फीट समजा तुम्ही.
वाव. हाय. वा, घंटीसारखं, मंदिरातल्या घंटीचा नाद.
हो.
आपण आता हे सर्व ज्या विंड चाइम पाहिलेल्या आहेत या पूर्ण थायलंडच्या ओरिजिनल ब्रँडच्या आहेत. तर तुम्ही बिनधास्त इथं येऊन खरेदी करू शकता. यावर लोगो आहे. याच प्रकारे आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्याकडे कोणाला जर अशा प्रकारचा बिझनेस करायचा असेल तर त्यांना नक्की आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शॉपला नक्की एकदा भेट द्यायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.